नमस्कार. योजना मंजूर झाली, परंतु अजूनही 8 महिने झाले बँक खात्यात एकही रुपया जमा झाला नाही, असे का? श्रोत्यांनो, आजचा व्हिडिओ अशा एका सत्य घटनेवर आधारित आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील राहणारे 64 वर्षीय वृद्ध रामभाऊ पिंपळखरे यांच्यासोबत घडलेल्या संजय गांधी निराधार योजनेच्या सत्य घटनेविषयी आहे. त्यांचे अनुभव त्यांनी आम्हाला शेअर केले किंवा अर्थातच आम्ही त्यांना कशी मदत केली याविषयी आपण पाहणार आहोत आणि त्याचबरोबर हेही जाणून घेणार आहोत की त्यांची मागील 8 महिन्यांपासून योजना का रखडली होती आणि त्यांच्या खात्यात पैसे का जमा झाले नाही. श्रोत्यांनो, हा व्हिडिओ बनवण्याचे एकमात्र कारण असे आहे की अशी परिस्थिती फक्त महाराष्ट्रातील रामभाऊंचीच नाही, तर महाराष्ट्रात संजय गांधी निराधार योजना किंवा महाराष्ट्र शासनाद्वारे राबविल्या जाणाऱ्या मासिक अनुदानित योजनांच्या अनेक लाभार्थ्यांसोबत अशा घटना किंवा अशा गोष्टी घडलेल्या आहेत आणि म्हणून या गोष्टींचे निराकरण किंवा या गोष्टींचे उपाय कोणते आहेत यासाठीचा हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे सर्व श्रोत्यांना विनंती आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. श्रोत्यांनो, काही दिवसांपूर्वी मी माझ्या कामावर जात असताना अर्थातच मुंबई लोकलमध्ये रामभाऊ आणि माझी भेट झाली. त्यांनी त्यांचा अनुभव शेअर करताना मला सांगितले की मी 8 महिने झाले अर्ज केला आहे. अर्थातच संजय गांधी निराधार योजना या योजनेसाठी अर्ज करून मला 8 महिन्यांचा कालावधी उलटून गेला आहे. शासनाचे पत्र माझ्या घरी आले आणि त्यात लिहिले होते की तुमची योजना मंजूर झाली आहे, परंतु मला 8 महिने झाले अजूनही माझ्या बँक खात्यात एकही रुपया प्राप्त झाला नाही. त्यांचे बोलणे संपल्यानंतर मी त्यांना उलट प्रश्न केला, तुम्ही बँक शाखेत जाऊन एकदा चौकशी केली का नाही? त्यावर ते म्हणाले, मी बँक शाखेत गेलो होतो, त्यावेळेस मॅनेजरनी उत्तर दिलं, तुमच्या बँक खात्याशी आधार लिंक नाही. आणि पुढे यातूनच संपूर्ण गोंधळाला सुरुवात झाली. श्रोत्यांनो, योजना मंजूर झाल्याचे पत्र तुम्हाला शासनाकडून प्राप्त झाले किंवा तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती SMSद्वारे शासनाने माहिती कळवली की तुमची योजना मंजूर झाली आहे, तर तुमच्या बँक खात्यात पैसे येणारच असे नाही. योजनेचे पैसे मिळवण्यासाठी अनेक पायऱ्या चढाव्या लागतात. त्यातील महत्त्वाची पायरी म्हणजे Aadhaar seeding with bank account. अर्थातच जर तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार लिंक नसेल तर डायरेक्ट टू बेनिफिट DBT यामार्फत तुम्हाला पैसे प्राप्त होणारच नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे NPCI status check. श्रोत्यांनो, हे देखील एक महत्त्वाची अडचण तुम्हाला तुमच्या बँक खात्यात पैसे येण्यापासून रोखू शकते, बाधा आणू शकते. NPCI म्हणजेच National Payment Corporation of India, अर्थातच भारतातील ही एक असे ऑर्गनायझेशन किंवा संस्था आहे जी संपूर्ण भारताचे ट्रान्झॅक्शन्स कंट्रोल करत असते आणि म्हणून या ठिकाणी तुमचे स्टेटस अनेबल्ड असणे आवश्यक आहे. यालाच दुसऱ्या भाषेत आधार सीडिंग किंवा आधार मॅपिंग असे देखील म्हणतात. बँक खात्यात पैसे न येण्याचा तिसरा आणि महत्त्वाचा अडथळा म्हणजे तुमचे असणारे जॉईंट अकाउंट किंवा संयुक्त खाते. श्रोत्यांनो, काही बँकांमध्ये जॉईंट अकाउंट किंवा संयुक्त खाते असल्यास त्या बँका तुमच्या आधार कार्डशी तुमचे बँक खाते लिंक करताना DBT activation करत नाहीत किंवा DBT accept करत नाहीत आणि म्हणून तुमच्या बँक खात्यावर पैसे येण्यास मोठी अडचण निर्माण होते. चौथी पायरी लक्षात घेता आपल्याला असे सांगता येईल की 2024 या वर्षापासून ई सेंट्रल KYC हे तुमच्या बँक खात्याशी संलग्न असणे अनिवार्य केले आहे. अर्थातच तुम्ही भारतातील कोणत्याही बँक शाखेत खाते काढले तरी तुमची ई सेंट्रल KYC होणे हे अत्यंत गरजेचे आहे. जेव्हापर्यंत ई KYC होत नाही किंवा ई सेंट्रल KYC होत नाही तेव्हापर्यंत तुमच्या खात्यावरील पैसे हे होल्ड केले जातात किंवा तुम्हाला पैसे प्राप्त होण्यास विलंब होतो. त्यामुळे हा देखील अडथळा दूर करणे अत्यंत आवश्यक आहे. श्रोत्यांनो, पैसे न येण्यामागची ही झाली बँक शाखांमार्फत असणारी कारणे किंवा बँक शाखेशी निगडीत असणारी कारणे. परंतु हा गोंधळ इथेच थांबत नाही, तर यामध्ये वाढ म्हणून प्रशासकीय अडथळे त्याचबरोबर सिस्टीममधील अडथळे देखील समाविष्ट होतात आणि म्हणून त्याची देखील चर्चा करणे अत्यंत आवश्यक आहे, गरजेचे आहे. श्रोत्यांनो, माझ्या निदर्शनास आलेला नेहमीचा अडथळा म्हणजे शासनामार्फत जे अनुदान पोहोचवले जाते त्यामध्ये कधीकधी जिल्हा परिषदांमार्फत किंवा मग तहसील ऑफिस कार्यालयांमार्फत GR upload केले जात नाहीत किंवा मग बॅच अप्रुव्हल दिले जात नाही आणि म्हणून तुमचे पैसे अडकून राहतात. श्रोत्यांनो, कधीकधी कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे अर्थातच कामाच्या प्रक्रियेत विलंब केल्यामुळे तुमचे पैसे अडकून राहतात आणि अमाऊंट पेंडिंग ॲट ट्रेझरी अशी स्थिती देखील झालेली मी कित्येकदा पाहिलेली आहे. श्रोत्यांनो, आता पाहूयात यावरील उपाय योजना.
अर्थातच सर्वात आधी तुम्हाला तुमच्या बँक शाखेत जाऊन हे तपासून घेणे अत्यंत आवश्यक आहे की तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड या सर्व गोष्टी तुमच्या बँक खात्याशी संलग्न आहेत का, म्हणजेच लिंक आहेत का. दुसरा उपाय म्हणजे स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुमचे आधार स्टेटस चेक करा, आधार सीडिंग, आधार मॅपिंग चेक करा आणि तुमच्या बँक खात्याला NPCI status activate आहे का हे देखील एकदा तपासून घ्या. तर श्रोत्यांनो, या सर्व उपाययोजना तुम्ही योजनेचा लाभ घेत असताना अवलंबल्या तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तर श्रोत्यांनो, रामभाऊंचे सर्व अनुभव ऐकल्यानंतर आम्ही त्यांना मदत केली, त्यांचे बँक अकाउंट ॲक्टिवेट करून दिले, NPCI status activate करून दिले आणि त्यांना एकत्रितपणे 8 महिन्यांचे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे अनुदान प्राप्त झाले. श्रोत्यांनो, रामभाऊ म्हणाले, मला वाटलं सरकारने फसवलं, परंतु अपुऱ्या माहितीमुळे, अपुऱ्या ज्ञानामुळे मी अडचणीत आलो होतो. श्रोत्यांनो, या अडथळ्यांबरोबरच एक महत्त्वाचा अडथळा म्हणजे अपुरी कागदपत्रे किंवा अपुरे दस्तऐवज हा आहे. श्रोत्यांनो, 3 महत्त्वाची कागदपत्रे जी संजय गांधी निराधार अनुदान किंवा श्रावणबाळ योजना किंवा तत्सम मासिक अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहेत, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. श्रोत्यांनो, ती 3 महत्त्वाची कोणती कागदपत्रे आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपल्यानंतर एंड स्क्रीनवर व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओला क्लिक करा आणि जाणून घ्या 3 महत्त्वाची कागदपत्रे जी तुम्हाला 2025मध्ये तुमच्याकडे असणे अत्यंत आवश्यक आहे. श्रोत्यांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही तुमच्या कमेंटद्वारे, प्रतिक्रियेद्वारे आम्हाला कळवायला विसरू नका. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला इतरांपर्यंत फॉरवर्ड करायला, शेअर करायला देखील विसरू नका. श्रोत्यांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत, तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया एका नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.